काही दिवसांपूर्वीच वादळीवाऱ्यानंतर मासेमारीला सुरुवात झाली. मात्र जाळ्यात जेलीफिश अडकल्याने मिरा-भाईंदर व वसई विरारमधील मच्छीमारांची चिंता वाढली आहे. अलीकडील वादळी वाऱ्यांच्या तडाख्यातून सावरत वसई विरार आणि मिरा भाईंदर शहरातील उत्तन परिसरातील मच्छीमारांनी पुन्हा एकदा समुद्रात उतरत मासेमारीला सुरुवात केली आहे. मात्र आता त्यांच्यासमोर नव्या अडचणी उभ्या राहत आहेत. मासेमारी दरम्यान काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात जेलीफिश जाळ्यात अडकू लागले आहेत. जाळ्यात मासळीऐवजी जेलीफिश अडकल्यानं मच्छीमारांचे नुकसान होत असून अपेक्षित मासळी न मिळाल्याने त्यांच्या पदरी निराशा पडत आहे. आधीच वादळी वातावरणामुळे काही दिवस मासेमारी ठप्प होती, त्यात आता जेलीफिशच्या वाढत्या संख्येने आणखी संकट निर्माण केले आहे. मच्छीमारांनी प्रशासनाने समुद्री परिस्थितीबाबत योग्य मार्गदर्शन करावे, तसेच जेलीफिश वाढीमागील कारणांचा अभ्यास करून तत्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे.
एक, दोन ना. मित्रांनो, सर्व जेलीफिश आहेत ना ते बोटीमध्ये पलटी केले आहेत आणि आता ते एक एक अशा हाताने आपल्याला उडवायला लागतील. बघा, एवढी मोठी त्याची खाकरी असते. याच्यामध्ये मासली पण आहे बघा, कुठे कुठे एक एक कोळंबी आहे, पण कोळंबीपेक्षा ना जास्त जेलीफिश आहेत. आणि हे जेलीफिश ना सर्वात जास्त विषारी असतात. हातापायावरती जाम चटा आल्यात, नंतर आपण दाखवू. आता हे सर्व जेलीफिश आपल्याला पाण्यामध्ये फेकायचे लागतील. मित्रांनो बघा, सर्व मासलीतून जेलीफिश आपण वेगळे केले आहेत आणि हे उरलेले मासे आहेत. एवढीशे माशांसाठी आपण किती जेलीफिश उचलले बोटीमध्ये आणि त्याची एवढी खाज सुटली ना हाताला. हे मासे आता आपण पाण्याने धुवून घेते ना की मासे साफ होतील. आणि हाताला खाज बघा किती सुटले, तुम्हाला दाखवतो. माझ्या हातावरती चट पण आले असतील बघा, हातावरती साफ एकदम दिसतात चट. हात पण एकदम कापायला लागले. ग्लव्स घातले तरी सुद्धा ग्लव्स मधून पाणी पार होतो. आणि हातावरती बघा, हे बघा, खूप सारी चट्ट आल्यात, मोठी मोठी चट आल्यात. इकडे पण जाम चट भरलेली आहेत.